रामाचा आलेला मंदिराचा विकास निधी हा वरुड मोडशीत गेल्याच्यानं या लोकांची भल्ली मोठी नाराजी दिसून आली. पण याच्यावर जे आमदार आहेत याची काय प्रतिक्रिया भेटते ते आता आज एक दोन दिवसात जर भेटली दाखवू, नाही त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ करून त्याची नक्की या विषयावर प्रतिक्रिया घेऊ. तर माझ्यासोबत अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीणजी तायडे आहेत. प्रवीण भाऊ, काय शोभलं का ते प्रभू रामचंद्राच्या नावावर मतदान घेतलं आणि त्याच राम मंदिराचा निधी तुम्ही तिकडे वरुड मोडशीले पळवला, अशा पद्धतीच्या प्रसार माध्यमावर आरोप होते. मी बातमी केली, मा तुम्हाला प्रश्न आहे, कसं काय केलं बा तुम्ही?
कसं आहे, ज्या व्यक्तीला वीस वर्ष इथं मतदान केलं, उपकार केले त्या व्यक्तीवर लोकांनी, त्याच लोकां लोकांचा विश्वासघात कसा झाला हे दोन चार दिवसात मी दोन तीन तीन दिवसात मी याचा उलगडा करणार आहे पुराव्यासहित. आणि आता खोटे नाटे ह्या गोष्टी त्याचे सारवासारव करण्याचा प्रयत्न होईल समोरच्यांकडून, हे तुम्हाला लिहून सांगतो. पण माझ्यावरती जे सोशल मीडियावर अर्ध्या हडक हडकुंडाने पिवळ्या झालेल्या आणि कच्च्या मडक्यांना मी सांगू इच्छितो की आता माझं उत्तर मिळाल्यावर तुम्ही समोरच्याला प्रश्न प्रतिप्रश्न कराल का आणि उत्तर मागाल का, हे तुम्ही असं का केलं, एवढी धमक त्यांच्यात आहे का, हा प्रतिप्रश्न त्यांना आहे माझा.
तर गोष्ट अशी आहे की यावर्षी काय राजू, दोन चार दिवस पाणी पडलं, वज्रच पाणी पडलं, लोक झाडं होऊन गेले, वावरं खरून गेले. तर प्रसा <clears throat> प्रशासनाकडे या संपूर्ण जे नुकसान शेतकरी झाली याच्याबद्दल शेतकऱ्याला कोणता तुमचा दिलासा राहील आणि या साऱ्या गोष्टीबद्दल सरकारकडे तुमची कोणत्या प्रकारची मागणी, त्या शेतकऱ्याला जो काही ना काही भेटलं पाहिजे ना बाबा?
निश्चित निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रातच या प्रकारचं अशा प्रकारचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. खास करून जे ठरलेले काही गाव आहेत, बऱ्याचशा नाल्याच्या काठचे गाव आहेत, नदीच्या काठचे गाव आहेत, मग सगळ्या हे आले, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्यांना कलेक्टर सोबत बोलून, एस डी ओ साहेबांसोबत बोलून मी स्वतः दौरे केले, तहसीलदार साहेबांचे स्वतः दौरे केले. सरपापूर कल्लोडी सारखं गाव आहे तिथं झाडं उन्मळून संत्राचे पडले, अशा गोष्टी पहिल्यांदा होते. पण संत्राचं झाड हे आयुष्याचं आयुष्यभर त्याला जोपासावं जोपासावं लागते, त्याची जोपास हे करावं लागते.
गुंतवणूक आहे.
तर ते फार अत्यंत जिकरीचं काम असल्यामुळं ते तयार करणे आणि ते एवढी मोठी झाडे उन्मळून पडणे आणि त्याच्यावर जो माल आहे संत्राचा, वेगवेगळे सर्वेचे आदेश दिलेले आहे आणि त्या सर्वेनुसार सर्वांना त्याचा मोबदला मिळेल. आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जाहीर सुद्धा केला आहे की त्यावेळी त्या दिवसापर्यंत चौदा लाख हेक्टर पर्यंतचं नुकसान महाराष्ट्रात झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर काही दोन चार पाच दहा दिवसांनी अजून तो आकडा वाढलेला आहे, एकवीस एकवीस लाख कोटीपर्यंतचा गेलेला आहे. ज्यांना ज्यांना ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना निश्चित स्वरूपात शासकीय नियमानुसार मदत मिळाल्याशिवाय राहणार नाही. याच्या आधी मी एप्रिल महिन्यात ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि मे महिन्यात ज्यांचं नुकसान झालेलं आहे, तर मा अमरावती जिल्ह्याला पंचवीस कोटी आले असताना त्यातले अठरा कोटी माझ्या मतदारसंघात मतदारसंघात सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले. आणि एप्रिल महिन्यात एक कोटी सत्याहत्तर लाख रुपये कांदा नुकसान आणि केळीचं नुकसान झालं असताना एक कोटी शहात्तर लाख आपल्या मतदारसंघात आले.
अं, निश्चितच मुख्यमंत्री साहेबांचं लक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्रावर तर आहेच, पण मतदारसंघावर आहे.
निधी पळवल्याच्या बातमीहून प्रसार माध्यमावर ज्या गोष्टी झाल्या त्यानं मुख- म्हणजे स्थानिक आमदारांनी हे सांगितलं की येत्या दोन ते तीन दिवसात या साऱ्या गोष्टीची एक पत्रकार परिषद मी घेणार आहे. आता त्या पत्रकार परिषदेत कोणती माहिती भेटते हे तर राजेव सारेले उत्सुकता लागली आहे, पण अं, काहीतरी म्हणते की मोठा त्याच्याजवळ काहीतरी पुरावा, हा पुरावा नेमका कोणता आहे, काय आहे, हे पाहण्यासाठी तुम्हाला आपलं गावरान नाईन्टी जिंदाबाद कार्यक्रमच आहे. तर येणाऱ्या कालखंडात त्याच्यावर जे निधी पळव्याचे आरोप झाले आहेत या साऱ्या गोष्टीवर आमदार कोणत्या प्रकारची भूमिका मांडतात हा येणारा टाइम सांगेल. पण सदर प्रकरण जेवढं लहान चुकलं वाटत होतं त्याच्यापेक्षा मोठं नेमकं आहे नक्की आहे हे तुम्हाला या माध्यमातून मी सांगतो.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.